या बैठकीचा उद्देश असा होता, काल जो 19 तारखेला या विरोधकाचे प्रमुख माननीय जानकर साहेब यांनी या मोहिते पाटलांना पाठिंबा दिला, त्यामुळं माळशिरस तालुक्यातील जे विरोधक आहेत त्यांना बोलावून विचारविनिमय करण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती.
काय ठरवलं या बैठकीमध्ये आज?
ह्या बैठकीत आम्ही सगळ्या नेते मंडळीचं मत जाणून घेतलं.
काय मत होतं लोकांचं?
आता बहुतांश आपण पाहिलंच असेल की मोहिते पाटलांना विरोध करणे किंवा त्यांच्या विरोधात राहणे अशा सारासार एकंदरीत तो विचार मत व्यक्त केलं.
काल दोन मोठे नेते एकत्र आले, त्यांनी सांगितले की तुम्हीच आणि आमचं मिळून जवळपास 2 लाखाहून अधिक लीड या माळशिरस तालुक्यातून मिळेल. काय वाटतं तुम्हाला?
ठीक ठीक आहे, त्यांना तसं वाटतं, तसं होत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करणार. आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा देऊ त्यांना मताधिक्य देण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करणार.
आपण मगाशी सांगितलं की पुन्हा एकदा बैठक घेतली जाईल.
हो,
मग आजच्या बैठकीचं काय सार्थक आहे?
सार्थ फक्त मत जाणून घेतलं ना, लोकांचं मत, जनमत काय आहे, त्यांच्या मनामध्ये काय विचार आहे, कालची जी 19 तारखेचा निर्णय झालाय त्याच्यावर तर रिॲक्शन काय आली, त्यांनीच विनंती केली की तुम्ही बैठक घ्या, आपण प्रत्येक नेते मंडळीचं मत जाणून घेऊ. त्या पद्धतीने आज जे आलेले आहेत ती सगळी प्रमुख नेते मंडळी, प्रमुख सगळ्या पक्षाची होती.
तुमचा निर्णय किती किती तारीख, कुठल्या तारखेला तुम्ही डिक्लेअर करणार?
कुठल्या तारखेला असं काय नाही, आम्हाला कोणाचं बंधन पण नाही कधी निर्णय घ्यायचा. आम्हाला ज्या वेळेस विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला जर मदत कोण करत असेल त्यांचा सगळ्यांना विश्वासात घेऊन एखादी बैठक आयोजित केल्यानंतर आम्ही निश्चितपणाने ती निर्णय घेऊया.
कधी असेल बैठक?
बैठकीचं कधी जायचं?
बैठक समजा दोन्ही ऑप्शन आहेत, सत्ताधारी असतील विरोधक असतील, आमच्याशी त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर आम्ही निश्चितपणाने त्यांच्याशी चर्चा करू.
30 वर्ष जनता, माळशिरस तालुक्यातली जनता जानकरांच्या पाठीशी राहिली, कारण ते संघर्ष करत होते. कालचा 19चा त्यांचा निर्णय म्हणजे त्यांनी जनतेचा केला सर्वात मोठा विश्वासघात म्हणायचा.
नक्कीच नक्कीच या तालुक्यातील जनतेने त्यांना स्वतःच्या जमिनी घाण ठेवून साखर कारखाना उभा करण्यासाठी प्रयत्न केला, स्वतःच्या अंगावरती कर्ज घेतलं. पोलीस स्टेशनला जर त्यांना अटक झाली तर रस्त्याच्या कडेला आणि पोलीस स्टेशनच्या समोर 15-15 दिवस झोपायचं काम ह्या माळशिरस तालुक्यातील जनतेने आणि स्वाभिमानी ह्या नेते मंडळींनी केलं. इतकं प्रेम ह्या महाराष्ट्रात कुठल्या तालुक्यात केलं नसेल एवढं नेत्यांवरती प्रेम ह्या माळशिरस तालुक्यातल्या ह्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आणि जनतेने केलेलं आहे.
मोहिते पाटील जानकरचा असं समन्वय झाले की तुम्ही आम्हाला खासदारकीला मदत करा, आम्ही तुम्हाला आमदारकीला मदत करतो, म्हणजे हे एक प्रकारची जनतेची फसवणूकच का?
हो, आता तसं म्हणायला काय हरकत नाही, ती त्या पद्धतीचा त्यांचा करार झाला, आपण सगळ्या प्रसार माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं, परंतु त्याच्यास ती त्यांच्या पद्धतीने गेले असतील. परंतु माळशिरस आमचा एकच उद्देश आहे की माळशिरस तालुक्यातला विरोधक जिवंत राहिला पाहिजे आणि त्यांना माळशिरस तालुक्यातल्या जनतेला स्वाभिमान मिळवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करू.
बैठकीला मोहिते पाटील आणि जानकरांनी तुम्हाला बोलवलं तर जाणार का तुम्ही?
नाही, आता जायचा काय मुद्दाच नाही, त्यांचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे आम्हाला तिकडे जायचा काय मुद्दाच नाही.
उत्तम जानकर असं ठामपणे सांगतायत की मी जनहितार्थ जनविकासासाठी मी जरी उद्या आमदार झालो तर त्याचा उपयोग तालुक्यालाच होणार आणि जनतेच्या विकासासाठी मी घेतलेला डिसिजन आहे, याबाबत आपली प्रतिक्रिया?
ठीक आहे ना, त्यांना जर तसं झाले, परमेश्वराने त्यांना संधी दिली तर त्यांचे त्यांच्यासाठी लक लाभ, परंतु हा तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींना तो निर्णय आवडला नाही म्हणून तर आजची बैठक होती.
वकील साहेब, काल असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं की आता जे सत्ताधारी आहेत त्यांच्यापुढे एक आव्हान उभं राहील आणि कमीत कमी आम्ही 3 लाखांनी आमचा उमेदवार म्हणजे आघाडीचा उमेदवार निवडून येईल. पण तुमच्या या निर्णयामुळे या निवडणुकीला काही वेगळं वळण मिळेल का की आव्हान उभं राहील?
आव्हानच उभं राहणार, नक्कीच तसं होणार नाही. माळशिरस तालुक्यावर बाकीचे 5 तालुका अवलंबून आहेत, माळशिरस तालुक्यावरच निकाल अवलंबून आहे, असं जे चित्र निर्माण केलं त्याला हे आजच्या मिटिंगच्या माध्यमातून उत्तर आहे.
तालुक्यातल्या जनतेला आमच्या माध्यमातून काय तुम्ही सांगू इच्छिता, काय आश्वासन देऊ इच्छिता, ठोस आश्वासन काय सांगू इच्छिता?
माळशिरस तालुक्यातल्या जनतेला मी एकच सांगेन की गेल्या 50-60 वर्षापासून आपण स्वाभिमानी राहिला, तसाच स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला एक चांगला पर्याय निवडायचा आहे.